आपण सर्व सन्मान परिवर्तनाच्या महारायकांनी योगदान दिलं त्या सर्व विनम्र दा, अभिवादन करत ज्यांच्यामुळे आम्ही अत्यंत मोकळेपणाने श्वास घेऊ शकतो आणि बिनधास्त राहू शकतो जे आमच्यासाठी अगदी मायनस डिग्री मध्ये या देशांच्या सीमांवर रक्षणासाठी थांबलेले आहेत त्या वीर जवानांना त्यांच्या वीर पत्नींना वीर मातांना अभिवादन करत या मंचावर स्थानापन्न असलेले आपल्या सगळ्यांचे आदरणीय सन्माननीय पवार साहेब मंचावर सगळेच नेते सन्माननीय आणि आदरणीय आहेत ते मला क्षमा करतील कारण चुकून एखाद्याचं नाव राहायला नको असे सगळे सन्माननीय काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे समाजवादी पार्टी सी पी आय सी पी एम आम आदमी पार्टी वेगवेगळ्या पक्ष संघटनांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी महाविकास आघाडीचे पुणे लोकसभेचे अधिकृत उमेदवार रवींद्रभाऊ दंगेकर बारामती लोकसभेच्या अधिकृत उमेदवार सुप्रियाताई सुळे आणि शिरूर लोकसभेचे उमेदवार अमोलदादा कोल्हे निवडणुकांचं बिगूल वाजलंय आरोप प्रत्यारोपांच्या फेरी चालू आहे माझीच पाठ कशी बहु अशा सगळ्या घोरपडी सांगायला सुरुवात करत आहेत घोरपडी घोरपडी स्पर्धा चालू आहे मी काहीही मांडण्याच्या आधी एक मिनिटाचा दीड मिनिटाचा किस्सा सांगितला पाहिजे माझे आजोबा मला ज्या लहानपणी गोष्टी सांगायचे ती गोष्ट सांगितली पाहिजे गोष्ट अशी आहे की एक कुटुंब होतं एका कुटुंबामध्ये दोन वाघ होते वाघाचे दोन बछडे होते बछडे आपापसात आप अतिशय प्रेमानं राहायचे एकत्र खेळायचे एकत्र खायचे नाश्ता एकत्र खाणं एकत्र चहा एकत्र पिणं एकत्र शाळेत जाणं एकत्र ट्युशन एकत्र अभ्यास एकत्र काही लोक म्हणतील वाघांना असं कुठं असत का भाजपचे भक्तुल्य लगेच कमेंट मध्ये लिहितात काय बोलते बघा म्हणून तर भक्तुल्यांना कळलं पाहिजे की पंचतंत्रात प्राण्यांना सुद्धा हे लु सगळं करायला सांगितलं जात एका कुटुंबातल्या वाघाचे भचले पीप होते होते उठत होते बसत होते शिकत होते खेळत होते काही दिवस निघून गेले जर जसे वयात आले कळते झाले आपापला भवताम समृद्ध होत गेला आयुष्यात माणसं येत गेली आणि या दोन बचण्यांमध्ये भांडवले झाला आम्ही दुष्ट झालो बघता बघता भांडवली तर टोकाला गेलो की त्याचं वैरामध्ये रूपांतर झालं दुश्मनी फार मोठी वाढत गेली आता दोघे एकमेकांच्या तोंड बघेन असे गेले

शिकार करायला घेऊन गेला जसेही दोघे बाप ने चाललेले होते तिकडून ब येत होता ब थोडा थकला होता ब थोडा वयोवद्ध झाला होता ब थोडा ब थोडा जरा आजाराने जर्जर झालेला होता अ चा पोरगा म्हणाला बाबा बाबा ब ब म्हणा ओ म्हणाला ब कसा हिन दिन पडलाय ब म्हणाला लगेच अजपूर्व अजून खुश दोघं बापल्या एकमेकांना टाळ्यात हसायला लागले बस पडून काय झालं बघता बघता अ एक मोठं कुत्र्यांचं खुश औचापुर्णा उन्ते बाबा बघा बघा कुत्र्यांची झुंड आलेली आहे आता मजाय बाबा सगळे कुत्रे तुटून पडणार ओ बघत होता अ शहाणा वाढ ब बद्दल त्याच्या मनात तक्रारी होत्या पण अशाहनावार होता ही कुत्र्यांची झुंड तिथे जवळ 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 यायला लागली बचा जवळ येऊन पोहोचले अ ने आव बघितला नाही ताव बघितला नाही एक जोरदार छेद हिटली बक्ता बक्ता सगळ्या कुत्र्यांचा खातमा केला आणि आपल्या निशांना लागलेलो रक्त तो पुसत आईठी घेऊन बसला अ चा पोरगा म्हणाला बाबा अहो सुी वाचून खोकला गेला असता मला कायदा पडली होती कशाला मध्ये पडला काय गरज होती तुम्हाला अने काय सांगितले अने आपल्या लेकरला सांगितले कुछ भी हो जाय कुछ भी हो जाय झगडा दो शेरो ते बीच काय बीच में कुत्तों का फायदा नहीं होना चाहिए ओ शहलावर होता राजा बीच में कुत्तों का फायदा वो नहीं होने देंगे दिल बिल्कुल करना पड़ेगा राजे हो या सगळ्या निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळ धुमाळी मध्ये सगळ्यात जास्त टार्गेट कोण होत आहे तर महिला होत आहे एकीकडे आम्हाला सांगितलं जात आहे देशाचे पंतप्रधान सांगत आहेत की हे मोदी का परिवार आहे मला देशाच्या ऑलिम्पिक आणि सुवर्ण पदक कमावणाऱ्या आमच्या महिला खेळाडू काय त्या मोदीजींच्या परिवारामध्ये येत नव्हत्या वर्ध्याच्या आम्ही प्रचारामध्ये गेलो वर्ध्याच्या प्रचारात बुलढाणा वर्धा समृद्धी महामार्गावरती पंचवीस सव्वीस लोक जे पडले त्यांचे नातेवाईक आले होते जेव्हा हे लोक पक्ष फोडून सरकार बनवत होते शपथविधी घेत होते त्याच वेळेला सव्वीस लोकांचा एकत्रित सामूहिक अंत्यविधी होत होता या अंतिमविधीवरून सरकारला प्रचंड ट्रोल केलं गेलं आणि मग सांगितलं महाराष्ट्र सरकारने की मृतकांच्या प्रत्येकी नातेवाईकाला पंचवीस लाख रुपये देऊ मी आपल्याला सांगितलं पाहिजे माध्यमांना सांगितलं पाहिजे या यातल्या एकाही नातेवाईकाला पंचवीस लाख सोडा पंचवीस हजार सुद्धा दिले गेले नाही काय ते मेलेले लोक मोदींच्या परिवारात येत नाही खासदार रामदास तळसची सून न्याय मागते तिला न्याय मिळत नाही ती मोदींच्या परिवारात येत नाही आणि इकडे कुठेतरी बोलत राहत की मोदी का परिवार मोदी का परिवार आमच्याकडून काही अधिक बिचाऱ्या माय मागल्या आमच्यातल्या काही वाशी देवतमालच्या माय मागल्या मधून आलेल्या सोन्याच्या बांगड्या हातात घालून आयत्या पिठावर रेगोट्या मारायला जातात त्यांना कळत नाहीये अ आणि ब एकत्र झाले तो कुत्तो के साथ साथ तुम्हाला बी हिसाब चुकता हो ते सांगता है की मोदी की गॅरंटी काही दिवस असणाऱ्या तुपाची जाहिरात नाही ऐकायला ना, मिळत ना, ना, जाहिरात कशाची होते जाहिरात जंगली रोमी पे जंगली रमीची जाहिरात होते जाहिरात वाईट गोष्टीची होते मोदींची ज्या वेळेला जाहिरात करतायत तेव्हा हे सांगताय की मोदी की गॅरंटी मोदी की गॅरंटी जितना बडा भ्रष्टाचारी उसको सबसे बडी एंट्री यही मोदी की गॅरंटी है मोदी पूछते हैं कि तुमने कितना भ्रष्टाचार किया है क्या किया है तुमने आकर तो अगर जब कोई कहेगा साहब मैंने खाली विमान नगरी उद्दार में घोटाला किया है अच्छा ठीक ठीक मैं तुमको कुछ देता हूँ और साथ में और किसी को लेके आओ कि क्या देखा नाने वाला संतो साहब मैंने आदर्श का घोटाला किया है अच्छा मैं तुमको राज्यसभा देता हूं 아니 કોને જવા सांगतो ना मैंने आ मैं, मैं अपने मुंह से क्या गिनवाऊ साहब अपनी तारीफ मैं क्या खुद करवाऊ आप को तो पता है ना साहब कि मैंने तो सत्तर हजार करोड़ का घोटाला किया है तो आजा आजा तुझे तो मैं डीसीएम बना देता हूँ जेव्हा घरात बसले होते तेव्हा मी आणि रविभाऊ लढत होतो म्हणून जर इथल्या तरुणाईला व्यसनापासून दूर करण्यासाठी जर आम्हाला प्रयत्न करायचे असतील तर धन्यकारांची उमेदवारी आमच्यासाठी लढायची ज्योतिबा फुल्यांचा आणि विश्वरत्न बाबासाहेबांचा अवमान करतात अशा लोकांना जर त्यांची जागा दाखवायची असेल तर अमोल <पारीगा> बद्दल मला फार काही बोलायचं नाहीये मला सातत्याने असं वाटत की मनुवादी अजेंड्यामध्ये ठरवून बाई विरुद्ध बाई असा संघर्ष दाखवला जातो त्यामुळे इथेही बाई विरुद्ध बाई असा संघर्ष पण बाई विरुद्ध बाई न बघता आपण जरा त्याला आयडिओलॉजिकल बघूया का थोडं वैचारिक बघूया का तुम्हाला कदाचित आज मी इथे दिसत असेल पण तीन चार पाच वर्षापूर्वी जेव्हा मी कुणीही नव्हते मी एक प्रसंग सांगितला पाहिजे मी फार चळवळ पर... चळवळ भूमिका मांडते म्हणून एका फार अत्यंत आमच्या धुरीन भावाने मला तीनशे सात मध्ये अडकायचा प्रयत्न केला मला एकटीलाच नाही माझ्या अख्ख्या कुटुंबाला कशातरी तरी मी दवाखान्यात ना एक फोन घेतला आणि सिस्टरला म्हटलं मला एक कॉल करू द्या फक्त एक कॉल तो एक कॉल मी केला होता आदरणीय पवार साहेबांना अननोन कॉल असतानाही साहेबांनी तो कॉल उचलला त्यानंतर शिंपी साहेबांचा फोन आला जवळच इयरफोन कोणतं आहे सर संभाजीनगर किती वाजताची फ्लाईट शक्य होते बसणं आणि मी दिल्लीत उतरेपर्यंत गाडी दिल्ली एअरपोर्टला होती माझे काम झाल्यानंतर मला आदरणीय साहेब सांगत होते की इथे सुप्रियाच्या नावाने इथे सूट आहे राहण्याची व्यवस्था आहे माझ्यासारख्या अजिबात ओळख नसलेल्या अजिबात चेहरा नसलेल्या पाच वर्षापूर्वी सहा वर्षापूर्वी कुणीही नसलेल्या मुलीसाठी जर सुप्रिया ताई इतक्या हक्काने फोन उचलू शकतात तर आता आम्ही राज्यातली महत्वाची कार्यकर्ती म्हणून महत्वाच्या प्रश्नांवर संसदेत काही भूमिका मांडण्यासाठी जेव्हा सांगू तेव्हा ताई त्या ते हक्काने मांडतील याचा आम्हाला विश्वास आहे बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत पण मला असं वाटतंय जरा मी निर्म्यात भिजवून भिजत भी ठेवते दोन तीन दिवसांनी आपटून खपटून धुऊन काढूया अजून वेळ आहे मला बोलायला

सबका बदला लेगा भाई का बहन का मां का सबका बदला लेगा सगळ्या त्या सगळ्या लोकांचा हिशोब चुकता केला जाईल राजे हो लाडक्या भावाबद्दल बोलाव असं अनेकज संत आहेत पण आता मला असं वाटतं की मी काही डाव आखून ठेवारी सगळ्याज डाव एकदा चाचीबा तोपण करू नये जी भूमिका मांडली ही भूमिका मांडताना कुणाच्याही भावना दुखावण्याचा मला अजिबात माझा ना हेतू नाही जरी सुधीर मुनगुंटीवारांनी महिलांबद्दल काहीही बोलले असले दादा तिकडे द्रौपदी पर्यंत पोहोचले असले या सगळ्या लोकांना बाई म्हणजे पोलिटिकल टूल वाटते आम्ही पोलिटिकल टूल नाही आहोत तुमच्या प्रचाराचं तुमच्या द्वेषाचं हे कृपया समजून घ्या आम्ही अजून वेगळ्या वेळेला आपल्याला समजावून सांगू पण तुर्तास कुणाच्याही भावना दुखवण्याचा हेतू नव्हता पण चुकून माकून जर कुणाला काही वाईट वाटलं असेल भावना दुखवल्या गेल्या असतील तर अशा सगळ्या नेत्यांची त्यांच्या कार्यकर्त्यांची खबऱ्यांची गरजच नाही इथे एवढे सगळे चॅनलचे कॅ कॅमेरे आहेत या सगळ्यांची यापैकी यक्काचीही या माफी अजिबात मागणार नाही आणि हो राहून जाईल विश्वजित भैया अ एवढा राहिला खरं जाऊ नका आमच्यामुळे शिवसेनेची माणसं खूप प्रेमळ आहेत अ खूप जीवाला जीव देणारी माणसं होत आम्ही अ तुम्ही नसताना भंडारा गोंदिया वर्धा चंद्रपूर रामटेक नागपूर